होय, काय झालं पिऊ? काय झालं? फुगा फुटा. ऊ, फुगा फुटला रे, पिवडीचा फुगा फुटला. फोड रे कृष्णा, फोड रे फुगा. हा फोड. ते तिच्या पुढं फोड, तिच्या तिच्या पुढं फोड, तिच्या पुढं फोड. पिवड्या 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 पिवडे पुढं फोड. Sir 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 Krishna sir, Krishna sir के तोंडात घाल नको. काय बघू बघू बघू. हा. ए, तोंडात घाल नको, तोंडात घाल, तोंडात घाल नको. घाबर नाही. हा, फुट नाही, फुट नाही.
एक दोन फोडा.
हा, धर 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 पिवड्या, धर पिवड्या.
ही फोडा, फोडा एक.
हा, ए बास करा, बास करा, बास करा, बास करा, बास करा. तो पिवळी कशी करते? आव आव, पिवळे पिवळे काय होतंय काय? पिवळे झटका आल्यावर करते. पिवळे इकडे, पिवळे इकडे, इकडे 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 दे, इकडे दे. पिवड्या, काय खरं नाही गाडी आता या फुग्यांचं. सासूबाई, जेवायला नका करू काय, अलीकडे बसा तुम्ही, तिकडं लय ऊन हाय. ए, तोंडात घाल नको की. इकडे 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 चल बाबू. काय दे दे दे, पप्पाला दे, पप्पाला द्या, पप्पाला द्या, पप्पाला द्या, द्या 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 द्या. इकडे दे, इकडे दे. कृष्णा सगळं फोडतोय. कृष्णा, लाईट आहे तिथं बाबा, तिकडे जाऊ नको. तुला किती वेळा सांगितलंय रे? हा, सगळं फुग फोडून टाकलं तो हॉटेल मधलं. पिवड्या, फुगान फुगान फुगा हो, फुगान तोंडात घाल नको बाबू. तिला किती मजा वाटते.
छोटा.
आ? होयच्या गावात. पिवडे, तोंडात घाल नको बाई, काही कर, तोंडात घाल नको. सर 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 ए, नको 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 नको.
पप्पा, दोन्ही संगट फोडा.
हा, पिवडीला मागं सर. हा. You.
सांग की दुसरं. पिवड्या.
पप्पा, नख टोचवा, नख.
हा दे.
टोचवायचा.
हा हा हा.
नख टोचवा.
दे इकडं.
नख टोचवा.
हा, टोच होता. ए पिवड्या, इकडे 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 बाबा, दे इकडं. सोड सोड, घेऊ नको आता, घेऊ नको. गा बस. आई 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 आ गाय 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 गा बस. उ. नाचती.
फोडा.
बास करा, बास करा, लय घेऊ नका, बास करा रे, बास करा.
फोडा.
कृष्णा, तू काय तिथलं सगळं फोडल्याशिवाय राहत नाही गाड्या. ए, बास कर रे कृष्णा. काय झालं? लेखन नको. ए कृष्णा, बास कर आता, बास कर. तो माणूस खोळण, हॉटेलचा मालक खोळण बाबा, फोडू नको. चल, कळतं तुला फुगं फोडतात का?
मला एक पाहिजे होता फुगा.
जा, एकच आणा आता फक्त. पिऊ चल, पिऊ चल, पिऊ चल, पिऊ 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 पिऊ. हा? नको. ए पिवड्या, बास कर. ए, तिकडे लाईट आहे, लाईट आहे. नको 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 बाबा, लाईट आहे. कृष्णा, बास कर. चल चल, चला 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 चला, बास करा. ए पूजा, हिला धर. हा, लावतो. धर हिला, हिला धर, धर हिला. हा, सोडू नको अजिबात सोडू नको.
धरली धरली धरली.